नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बागेवाडीला आणि बागेवाडीच्या इतर अपडेटविषयी तुम्ही तर आपल्या चॅनलवरती बघितलाय, परंतु ह्या बागेवाडीत जनरल गटामध्ये एक लाखाची मानकरी ही जोडी झाल्या. बंडाबो हसबे हिवरे यांची घरची गाडी आहे भुजार नाग्या आणि फायटर सोन्या. या गाडीत गाडीवान होते मित्रांनो तुकाराम दादा हुलगे. तर आज आपल्यासोबत मालक पण आहेत, गाडीवान पण आहेत. बघूया आजचं मैदान कसं झालं आणि कशा पद्धतीने हे यश त्यांना मिळालं. बऱ्याच दिवसात ना गाडी नंबर झालेली आहे मित्रांनो, तर बघूया. नमस्कार, सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव बबनराव रामचंद्र हसबे, बंडा हसब्याचा वडील मी.
बरोबर. आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
नाही, विजय हे विजय पराजय मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून हे करत आहे.
बरोबर.
माझे वडील गाडी पळवत होते, मी गाडी पळवत होतो, मी गाडीवान बी होतो आणि आता मुलगा बी पळवतो आणि त्याच्याबरोबर नातवंड बी माझे आहेत.
हा, बरोबर
हे परंपरा चालत आलेली आहे आणि माझ्या दावणीला चार पाच सहा बैल कायमचे असतात.
बरोबर.
ह्या बसव्यांचा तसा माझ्या कुटुंबाला फार मोठा आशीर्वाद आहे आणि फार मोठं सहकार्य बी आहे.
बरोबर बरोबर. आज या गाडीत नवा गाडीवान आणि कायम चालू चालू सीझनला आता गुलालात असलेला तुकाराम मुलगे गाडीत आहे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल? कसा आहे गाडीवान?
नाही नाही, तुकाराम आता जवळजवळ पाच सात सात आठ मैदान झालं आम्ही तुकारामला बैल हातात दिले ती.
बरोबर
त्या दिवसापासून तुकारामनं चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्या बसम्याला स्मरून गाडी हाणतोय, त्याबद्दल आमची तिळमात्र काही हे नाही.
बरोबर. आबा एक सांगा की बऱ्याच बऱ्याच वेळा असं झाले की तुम्ही घरची गाडी पळवताय, बाहेरचं पैरे ह्या दोन बैलासनी न घालता, याच्या मागचं काय खास कारण?
होय होय. बघा, कोण मागतंय त्याला आम्ही देत नाही असं काही नाही, मागल त्याला बैल देतोय, तिथं गाडी हे होते, पण आम्ही होऊन पहिलं मागायला जायला लागते, म्हणून माझ्या दावणीला पाच सहा बैल मी कायम ठेवत असतो.
बरोबर बरोबर बरोबर. आबा आता बरेच वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रात आहे, आता तुमचं कुटुंब देखील, हसबे कुटुंब देखील या क्षेत्रात कार्यरत आहे, बरोबर?
होय.
साधारण कितवी पिढी आहे आता बंडाभाऊंची ही चालू आहे?
आता बंडाभाऊची तिसरी पिढी आणि हे नातवाची चौथी पिढी
तिसरी पिढी, म्हणजे चा, तुमच्या चार पिढ्या या क्षेत्रात कार्यरत आहेत, बरोबर आहे.
हा करण्यात आहे.
तुमच्या सुरू तुम्ही ज्यावेळी ह्या नादात आला, बरोबर आहे, त्यावेळीपासून त्यावेळीचा आणि आत्ताचा या क्षेत्रामधला फरक काय सांगाल?
हे जमीन आसमानचा फरक आहे.
काय असा फरक जाणवतोय?
कारण का आत्ताच्या गाडीवानाला म्हणजे तुकारामला मला नाव ठेवाय नाही ती, पण आत्ताच्या गाडीवानाला मोटरसायकलचं सहकार्य लागतं, त्याला बॅटरीचं सहकार्य लागतं.
हा, बरोबर. बर. बर.
ज्यावेळेला आम्ही गाडी पळवत होतो त्यावेळेला एक कोंडा गाडी दोन गाडीवान असायचं आणि ती दोनच गाडीवान गाडी पळवत होतो.
हा, बरोबर.
त्यावेळेला वाहनच नव्हतं, कारण आम्ही बैल सुद्धा लाकडी गाडीने पळवत होतो, त्यामुळं पहिलं वाहन नव्हतं, बैलाला काढणी नव्हती, दोरी नव्हती, खीळ नव्हती,
हा, बरोबर. कधी धावायचं, बरोबर. हा,
चालवत जायचं आणि गाड्या पळवायच्या.
बरोबर. आजच्या ह्या नव्या पिढीला ह्या क्षेत्राबद्दल काय सांगाल?
नाही ना, कसं आहे आता आपण एकविसाव्या शतकात असल्यामुळं हा तो बदल होत चाललाय.
बरोबर.
हा बदल म्हणजे ग्राह्यतच धरला पाहिजे, कारण ह्या पिढीला
बरोबर.
ते दुसरं काही मान्यच होणार नाही.
बरोबर. आणि आबा, आता पुढच्या मैदानचं किंवा पुढचं तुमचं का कसं नियो कशा पद्धतीने नियोजन असणार?
नाही नाही, बैल ही आता कुणी दांडगावाच केला बैल मागायला शर्यतीत तर त्याला देणारच.
बरोबर बरोबर.
मग त्या दिवशी कॅन्सल झाली तरी मला त्याचं काही शुभाशुभ नसते.
बरोबर.
पण शक्यतो माझीच गाडी पळावी ही माझी कायमची पहिल्यापासूनची भावना आहे, कायम पळावी.
म्हणजे घरची गाडी कायम पळावी. बरोबर. अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो आबांनी सांगितलं आजचा विजय कशा पद्धतीने झालाय.
आणि आणि दुसरी गोष्ट, हे घरची जोडणा कुणाला सर्वसाधारण पचलेली नाही.
बरोबर. बरोबर.
आतापर्यंत गाडी जेवढ्या जेवढ्या गाडीवान जुने झाले त्याला कोणालाही गाडीवान स्वतःच्या बैलाची दोन बैलाची गाडी पचलेली नाही.
बरोबर.
असं एकमेव कुटुंब माझं असेल की स्वतःच्या बैलाची गाडी पळवणारं माझे कुटुंब आहे.
बरोबर.
आणि ही पिढ्यानपिढ्या म्हणजे ह्याच्या पूर्वी बी दोन माझी बैलच पळत होती.
बर
राजा गाजा माझा पळतच होता, हौशा जंगशिल्या माझा पळतच होता.
बरोबर.
म्हणजे माझी घरची जोडणा चांगली पळत होती.
काय काय आबा, तुम्ही म्हणताय की घरची जोडणा जास्ती करून लाभदायक होत नाही कोणाला, बरोबर आहे. याच्या मागचं काय खास कारण असं वाटतंय तुम्हाला?
नाही, कसं आहे, ज्याच्या त्याच्या हानीवर ज्याच्या त्याच्या बाळगण्यावर बरंचसं अवलंबून असते.
बरोबर
त्यांच्या मनातच नसल आज घरची एका धावणी दोन बैल पळत नाही ती, हे जर नसल तर ते पळणारच नाहीत.
बरोबर बरोबर.
आणि ठामपणे एक दोन तीन चार दहा फाट्या जर फेल झाली पण गाडी घरचीच पळली पाहिजे म्हणणाऱ्याची गाडी पळती.
बरोबर. बरोबर. आज ह्या दोन्ही बैलांनी हे घरची जोडण्यानं तुमची बरीच स्वप्न पूर्ण केल्यात, बऱ्याच मोठमोठ्या मैदानात गाडी नंबर झाली आहे, बरोबर.
होय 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 होय.
आणखी काय स्वप्न आहेत या जोडीकडनं तुम्हाला?
आज काय असं काय नाही, बैलांनी पळावं, बैलांच्या गटात पळावं,
बर.
कायम एकच व्हावं हा रोजचा दिवस माझ्यासाठी असेल असं नाही, पण त्यात मिसळून पडली पाहिजे एवढीच माझी इच्छा.
बरोबर. बरोबर. अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रांनो आबाने या गोष्टीचा संदेश दिला आणि पहिलंच मैदान कसं होतं आणि आताच मैदान कसं आहे याच्याबद्दल थोडकीस थोडंसं आबाने सांगितलंय. आबा, याबद्दल खूप खूप तुमचा आभार आहेत आपल्या चॅनलकडून आणि पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद. तर बैल धरून करावं.